माझ्या मुलाला व्हेरिकोज वेन्सचा त्रास होता आणि आदित्य बिर्ला हॉस्पिटलमध्ये मी जेव्हा त्याला नेलं, त्यावेळेला तिथे ऑपरेशनशिवाय पर्याय नाही असं त्यांनी मला सांगितलं होतं. पण ऑपरेशन केलं तरी हा त्रास परत होऊ शकतो असं देखील त्यांनी सांगितलं होतं. मग म्हटलं, काय करायचं ऑपरेशन करून, वेट करूया, काहीतरी थोडंसं बघूया, एवढं काही ते हार्ड अँड फास्ट नाही की लगेच आजच्याच करावं. मग त्या दरम्यान माझ्याकडे एकदा रियांचं एक प्रॉडक्ट एक जण घेऊन आले आणि मी ते घेतलं आणि तुम्हाला सांगते, खरोखर 15 दिवसामध्ये त्याच्या व्हेरिकोज वेन्सच्या त्या नसांमध्ये ज्या ब्लडच्या गाठा जमल्या होत्या, त्या गाठा पूर्णपणे निवळायला लागल्या. 100% नाही निवळल्या, पण जो प्रमाण त्यावेळेला मला दिसत होता की केव्हा पण ही गाठ ब्लास्ट होऊ शकते आणि ऑलरेडी दोन वेळेला तसं झालं होतं, पुन्हा होईल ही भीती होती मला. पण हे Riyansh Amrit Juice घेतल्यानंतर खूप फरक पडला आणि आजच्या तारखेला, आता तर कंटिन्यू घेतोय Riyansh Amrit Juice, आजच्या तारखेला टोटली पाय नॉर्मल आहे. एक सुद्धा व्हेन्स त्याची हिरवीगार, जशी व्हेरिकोज वेन्सला जो त्रास असतो तो अजिबात नाही. हा पहिला रिझल्ट.